ताई, आजपासून प्रचाराला सुरुवात झालेली, कशा पद्धतीने निवडणूक ती राहणार आहे, काय सांगणार?
आम्ही आजपासून प्रचाराचा नारळ वाढून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराची सुरुवात आज शहरातल्या गणपती मंदिरापासून सुरू केलेली आहे. आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि त्यासोबतच वेगवेगळ्या प्रभागांमध्ये कॉर्नर सभेचं देखील नियोजन आम्ही केलेलं आहे.
ताई, गेल्या 20 वर्षापासून असलेल्या नगराध्यक्षांच्या विरोधामध्ये नवीन उमेदवार दिला गेलेला आहे, त्यामुळं मोठं आव्हान राहील असं वाटत नाही का आपल्याला?
नंदुरबार शहरामध्ये खूप मोठी परिवर्तनाची लाट आलेली आहे. लोकांच्या मनामध्ये आहे की नंदुरबारमध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. मागील 20 वर्ष नंदुरबार शहरामध्ये ज्यांची सत्ता राहिली त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास हा मागच्या 20 वर्षात केला नाही आणि त्यामुळे नंदुरबार शहरातील जनतेचं आता मनामध्ये पक्क झालेलं आहे की या वेळेला परिवर्तन घडवून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून द्यायचं. शेवटी शहरात असेल, तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, राज्यात असेल किंवा देशात असेल, जे काही परिवर्तन, जे काही विकास या ठिकाणी घडतोय तो भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून घडताना आपण बघतोय. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात देशात आणि राज्यात खूप मोठा विकासाचं काम सध्या सुरू झालेलं आहे. नंदुरबार विधानसभेमध्ये गावित साहेबांच्या नेतृत्वात मागच्या अनेक वर्षांपासून विकास कामं होत आलेली आहेत, परंतु शहरामध्ये विरोधकांची सत्ता असल्यामुळे शहरातला विकास कुठेतरी थांबलेला होता आणि आज त्या विकासाला चालना देण्यासाठी लोक भारतीय जनता पार्टीच्या आमच्या उमेदवारांना विजयी करतील असा आत्मविश्वास आमचा आहे.
शिंदे गटाला भीती होती, याच्यासाठी शेवटपर्यंत युती करण्याचे प्रयत्न करत होते का ते?
त्यांचे निरोप हे शेवटपर्यंत सुरूच होते, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांनी आणि सर्व आमच्या नेत्यांनी, जिल्ह्याच्या आदरणीय गावित साहेब असतील आणि बाकी सर्वच यांनी सगळ्यांनी ठरवलं होतं की आपण भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत ते स्वतंत्रपणे या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवतील आणि त्यासाठी आम्ही आमचे वरिष्ठ आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय प्रदेश अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब या सगळ्यांशी आमची चर्चाही झाली होती. त्यामुळे आमचं ठरलेलं होतं की स्वबळावर नंदुरबार शहराची निवडणूक आम्ही लढवणार आहोत.
खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात होणार आहे, कशा पद्धतीने प्रचार जो आहे तो केला जाणार आहे?
तर बघा, आम्ही आमच्या नेत्या आदरणीय हिनाताई गावित यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवित आहोत आणि पूर्ण नंदुरबार शहरात विकास जो रखडला आहे त्यामुळं तो विकास कसा साधता येईल त्याच्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत. भयमुक्त नंदुरबार शहर कसं करता येईल, ज्याप्रमाणे व्यापारी असो, कार्यकर्ते असो, यांना ज्या पद्धतीने दहशतीच्या खाली राहावं लागतं त्या दहशतीतून मुक्त करण्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत. त्याचप्रमाणे आपला जो शहर आज इतक्या वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे, मात्र का होऊ शकलं नाही, विकास का होऊ शकला नाही? जसे समाजाच्या वाडी असतील, आदरणीय गावित साहेबांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, मात्र नगरपालिका त्यांच्या ताब्यात असल्यामुळे त्यांनी एनओसी दिलेल्या नाहीत आणि त्यामुळे समाजांचे बऱ्याच छोटे मोठे सगळे समाजांचं नुकसान झालं आहे आणि नंदुरबारची जनता यांच्या कारभाराला कंटाळली असून त्यामुळे नंदुरबारच्या जनतेच्या विश्वासावर आम्ही उभे आहोत. त्याच व्यतिरिक्त यांची जी मूळ विचारधारा आहे ती काँग्रेसची आहे, शिंदे गटा नावाला आहे. शिंदे साहेबांची विचारधारा ही हिंदुत्वाची आहे, मात्र यांच्याकडून जो अजेंडा चालवला जातो तो काँग्रेसचा अजेंडा चालवला जातो आणि त्याची परिणिती नंदुरबारच्या जनतेने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अनुभवली आहे. त्यामुळे नंदुरबारची जनता भाजपासोबत उभी आहे आणि नक्कीच भाजपाचे नगराध्यक्षपद आणि सर्व उमेदवार सगळेच जण निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. बिलकुल आम्ही जिंकणारच हा विश्वास आम्हाला आहे आणि नंदुरबारची जनता आमच्या सोबत आहे, कारण प्रस्थापित हे आहेत, त्यांच्या कारभारालाही नंदुरबारची जनता कंटाळली आहे.